हॅलो दोस्तो, आजच्या नवीन कथेमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. आजच्या नवीन कथेचं नाव आहे लग्नाच्या फोटोतील गुपित. मी आर्या कॉलेजमध्ये शेवटच्या वर्षात होतो. घरात नेहमी शांतता असायची. आई आणि वडील हे कामाच्या नादात असायचे. एक दिवस वडिलांचा जन्मदिवस जवळ आला होता आणि आईने सर्व जुन्या फोटो अल्बम काढून त्यांना भेट देण्याचा निर्णय घेतला. मीही अल्बम पाहण्यासाठी बसलो. फोटो पाहताना माझे लक्ष एका फोटोवर गेले. तो फोटो वडिलांच्या लग्नाचा होता, पण त्यात काहीतरी विचित्र वाटत होतं. वडिलांच्या बाजूला जेव्हा सर्वजण हसत आहेत, एक लहान मूल उभं होतं. मी आईकडे पाहिलं आणि विचारलं, आई, हे मूल कोण आहे? मला ते कधी आधी दिसलं नव्हतं. आईने हसत हळू उत्तर दिलं, ते माझं नाही आर्या. तुम्हाला वाटेल मी थोडा हक्काबक्का झालो. मला नेहमी वाटलं, आपलं घर म्हणजे पारंपरिक साधं घर. माझ्या वडिलांनी आपले पूर्ण जीवन मला आणि माझ्या बहिणीला समर्पित केलं होतं. मग हे मूल अचानक का? त्या रात्री मी फोटोची चांगली पाहणी केली. मुलाच्या डोळ्यात आणि वडिलांच्या डोळ्यांची साम्य पाहून काहीतरी भीतीदे भीतीदायक वाटलं. दुसऱ्या दिवशी मी आईला पुन्हा विचारले, आई, खरंच ते तुमचं नाही? कोण आहे ते मूल? आईने एक दीर्घ श्वास घेतला आणि सांगायला सुरुवात केली, आर्या, मी तुला कधी सांगू शकले नाही, कारण मला वाटलं होतं तुला त्रास होईल. पण आता तुला माहीत असणं गरजेचं आहे. तिने सांगितलं की वडिलांच्या आधीच ए आधीच लग्न झालं होतं. ते लग्न बालपणापासून कुटुंबाच्या दबावाखाली करण्यात आलं होतं. त्या लग्नातून एक मुलगा जन्मला, पण त्या मुलाला वडील काही कारणास्तव दुसऱ्या ठिकाणी राहायला लावले. आईला ते कधी सांगितलं नाही. मी आणि आई वडिलांना विचारायला बसलो. वडील सुरुवातीला संकोचले, पण मग त्यांनी हळूच खुलासा केला. आर्या, तो मुलगा माझा पहिला मुलगा आहे. तो अपघातानंतर एका जवळच्या नातवंडांच्या कुटुंबाकडे राहायला गेला आणि मी तुझ्या सुरक्षिततेसाठी हे गुपित ठेवले. मी थोडा हादरून गेलो. आपल्या आयुष्यात इतकी गोष्ट लपलेली होती आणि आता अचानक समोर आली होती. आई आणि मी वडिलांच्या भावनांना समजून घेण्याचा प्रयत्न केला. त्या मुलाचे नाव अर्जुन होते आणि त्याचे जीवन वेगळं पण समाधानी चाललं होतं. वडिलांनी अर्जुनला भेटण्यासाठी आमच्यासोबत बोलावलं. मी, आई आणि वडील एकत्र गेले आणि अर्जुनच्या घरी पोहोचलो. अर्जुन जरा चिडचिड्या स्वभावाचा, पण मनाने खूप संवेदनशील मुलगा होता. वडा वडिलांनी त्याला हळूच सांगितलं, अर्जुन, मी तुझा वडील आहे. तुला हे पाहण्या सांगण्यासाठी मला इतके वर्ष लागले. अर्जुन सुरुवातीला थोडा हक्काबक्का झाला, पण हळूच हसला आणि म्हणाला, माझ्या आयुष्यात नेहमी काहीतरी गुपित होतं. पण मला हे जाणून छान वाटतंय. आता आपण कुटुंबासारखे राहू शकतो ना? वडील, आई आणि मी हळूच भावनिक झालो. आपल्या घरात आता नवा जीवनाचा सूर फुंकला होता. त्या दिवशी मी आणि आई विचार केला. जीवनात अनेक गोष्टी लपवून ठेवल्या जातात, पण खरी जीवन कुटुंबाची भावना म्हणजे स्वीकार आणि प्रेम. वडिलांनी आपलं गुपित उघडल्यावर घरात एक वेगळा आनंद पसरला. अर्जुन आता दर रविवारी घराला भेट देत असे. आम्ही सर्वांनी एकत्र जेवायला बसलो, जुन्या आठवणी आठवत आणि नवीन आठवणी तयार करत. घर पुन्हा त्या जुन्या आनंदाने भरले, पण आता या गुपितामुळे घराची खरी भावना आणखी घट्ट झाली. कधी कधी गुपितं उघडल्यावर दुःखही येते, पण खरी माया आणि प्रेम ते किती वर्ष लपले तरी कधीच संपत नाही. आमच्या घरात जुन्या फोटोतील मुलाने आता खरी ओळख मिळ मिळवली आणि आम्ही सर्व एकत्र खरे कुटुंब बनलो. गुपिताचा फोटो आता फक्त आठवणीचा भाग नाही, तर आमच्या नवीन सुरव सुरुवातीचा प्रतीक बनला.
आजची कथा आवडल्या असल्यास व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि कथा कशी वाटली हे कमेंटद्वारे जरूर कळवा. व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा. धन्यवाद.